गुरुपौर्णिमेच्या पवित्र आणि आध्यात्मिक निमित्ताने प्रभाग क्रमांक 20 मधील शिखरेवाडी येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात शिवसेनेच्या वतीनं भक्तिभावाने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना सहसंपर्क प्रमुख श्री गणेश भाऊ कदम आणि स्वर्गीय राजाभाऊ कदम सार्वजनिक वाचनालयाच्या अध्यक्षा सुप्रियाताई कदम यांच्या वतीनं करण्यात आलं. परिसरातील हजारो भाविकांनी या उत्सवात सहभाग घेऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले, महाप्रसादाचा लाभ घेतला. या दिवशी पहाटेपासूनच केंद्रात भक्तांचा ओघ सुरू झाला. श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीची विशेष सजावट करण्यात आली. साजेसा फुलांचा हार, दिव्यांची रोषणाई, धूप, दीप, अगरबत्ती यांच्या सुवासात संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात न्हालेला होता. या कार्यक्रमाची सुरुवात पंचामृत अभिषेक, गुरुपूजन, आरतीने झाली. स्थानिक सेवेकरांनी गुरुमहिमा सांगणारे अभंग, ओव्या, भक्तिगीते सादर करत भाविकांना भावविश्वात रंगवले. नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती उत्साहात पार पडली. त्यानंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. गुरुपौर्णिमा ही आपल्या आध्यात्मिक संस्कृती, गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. स्वामी समर्थ हे आम्हा सगळ्यांचे जीवन दिशा दाखवणारे गुरु आहेत. त्यांच्या आशीर्वादाने आम्ही दरवर्षी या दिवशी महाप्रसादाचं आयोजन करतो, असं शिवसेना सहसंपर्क प्रमुख गणेश कदम यांनी यावेळेस बोलताना सांगितले.
श्री स्वामी समर्थ. आज सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा, या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने श्री स्वामी समर्थ केंद्र शिखरेवाडी या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी महाप्रसाद वाटप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण बघत असाल, गुरुमाऊलींच्या अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादाने आणि चंद्रकांत दादा आबासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरे झाले. का या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिर असेल, त्याचप्रमाणे महाप्रसाद असेल, या माध्यमातून भाविकांसाठी या ठिकाणी व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आणि एक स्वामींनी सेवेची संधी उपलब्ध करून दिली. मी खऱ्या अर्थाने आज स्वामींचे आशीर्वाद या ठिकाणी मला मिळाले असं मी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर स्वामींचे सर्व भक्त या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि आज गुरुला भेटल्यानंतर खऱ्या अर्थाने आज आनंद आज गगनात मावत नाही. आणि अशा या मंगलमय प्रसंगी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्व भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहेत, हे बघून खूप आनंद होतोय.
स्वर्गीय राजाभाऊ कदम सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष सौ सुप्रियाताई कदम यांनी भावनिक शब्दात म्हटलं आहे की गेल्या काही वर्षांपासून आम्ही या उपक्रमात सातत्य ठेवलेलं आहे. समाजात सकारात्मक ऊर्जा, भक्ती आणि एकात्मतेचा संदेश देणे हेच आमचे उद्दिष्ट आहे.
इकडं.
श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व भाविकांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज शिखरेवाडी केंद्र येथे आज भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, तर बऱ्याच भाविकांनी येथे महाप्रसादाचा लाभ घेतला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
या परिवाराला परिसरातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि वृद्ध महिला, लहान मुलांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. सगळ्यांनी कार्यक्रमाचे उत्तम आयोजन केल्याबद्दल कदम परिवाराचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवसेना पक्षाचे पदाधिकारी यश बच्छाव, आशिष भोळे, सिद्धेश विस्पुते, निलेश गुंजाळ, प्रसन्न कदम, भागवत काका, जमदडेताई, प्रवीण वाघ, संजय बर्वे, प्रज्ञा साळवे, पल्लवी वाघ आदी श्री स्वामी समर्थ केंद्रातील पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.